आंदोलन करण्याची आवश्यकता कोणालाही नाही अशा प्रकारचे काम राज्य सरकारने केले आहे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे खरं म्हणजे राज्य सरकारने मराठा समाजासाठी जे देय आरक्षण होतं टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणारं ते दिलेलं आहे दहा टक्के कुणबी प्रमाणपत्र नोंदी ज्या जुन्या आहेत ते शोधून तेही देण्याचं काम सुरू आहे मराठा समाजाला ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या त्या देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे ओबीसी समाजाला धक्का न लावता इतर समाजावर अन्याय न करता हे आम्ही वारंवार सांगतोय सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे आणि कालही स्पष्ट होती आजही स्पष्ट आहे उद्याही स्पष्ट आहे राहणार आहे कारण मराठा समाजाला आतापर्यंत आतापर्यंत ज्यांना ज्यांना संधी होती त्यांनी ती संधी दवडली त्या मराठा समाजाला न्याय दिला नाही मराठा समाजावर खूप मोठे मोठे लोक मोठे झाले राजकीय परंतु मराठा समाज वंचित राहिला परंतु ह्याच मराठा समाजाला जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा पहिल्यांदा इतक्या वर्षातून पहिल्यांदा आरक्षण देण्याचा निर्णय झाला हायकोर्टामध्ये ते टिकवलं दुर्दैवाने सरकार गेल्यानंतर सरकार बदलल्यावर सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं पण आम्ही यावेळेस देताना सुप्रीम कोर्टाने ज्या जे निरीक्षण ज्या ज्या त्रुटी नोंदवलेल्या आहेत मराठा समाज सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड कसा आहे हे सर्व पटून त्याचा सर्वे केला आहे फक्त सॅम्पल नाही तर एक्सटेन्सिव्ह सर्वे केला आहे डिटेल सर्वे केलेला आहे के ला चार लाख लोक काम करत होते आणि म्हणून हे आरक्षण टिकणार आहे आणि म्हणून विरोधकांना देखील मी सांगू इच्छितो आताच आरक्षण दिलं आहे आताच जी आर काढलं आहे तुम्ही आता टिकणार नाही कुठल्या आधारावर म्हणता का टिकणार नाही याची कारणं तरी द्या आणि का टिकणार याची कारणं आमच्याकडे आहेत त्यामुळे मला वाटतं आता आंदोलनकर्त्यांनी हे आंदोलन कशासाठी केलं होतं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ते तर सरकारने दिलेलं आहे सरकार, सरकार प्रत्येक गोष्ट जी आहे ते करते आहे आणि मला वाटतं आता हे आंदोलन करण्याची आवश्यकता कोणालाही नाही अशा प्रकारचं काम राज्य सरकारने केलेलं आहे